नमस्कार, माझं नाव बाळकृष्ण मधुकर रानडे. मी ज्योती जोशी मॅडमकडे 2021 पासून विद्यार्थी आहे. त्यांच्या प्रवीण, विशारद आणि भास्कर परीक्षा मी 2021 साली दिल्या. त्यांची शिकवण्याची पद्धत, त्यांनी ऑनलाईन जे व्हिडिओ तयार केले त्या व्हिडिओवरनं कधीही आणि कुठेही त्यांच्या त्यांच्या वेळेच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे सर्व विद्यार्थ्यांना अभ्यास करता येतो आणि अतिशय उत्तम शिकवण्याची पद्धत आहे. अधूनमधून त्या workshop घेत असतात आणि त्यांची मोटिवेशन करण्याची पद्धत अतिशय उत्तम आहे. त्या परीक्षेत, ऑनलाईन परीक्षेमुळे आम्हाला या 3 परीक्षा देता आल्या. देऊन आम्हाला कॉन्फिडन्स आमचा वाढला. आम्ही स्वतःचं स्वतः कन्सल्टन्सी पण करायला लागलो. त्यानंतर मी ज्योतिष अलंकार परीक्षाही गेल्या वर्षी दिली. त्या परीक्षेमध्ये सुद्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे बक्षिसं फक्त पहिल्या 3 जणांना मिळतात, पण ह्यांनी प्रत्येक विषयामधल्या प्रावीण मुलांना बक्षिसं देऊन प्रत्येकाला जो उत्तेजन आणि प्रोत्साहन देण्याचा जो उपक्रम चालू केलेला आहे आणि त्यांनी अभ्यासक्रम आणि त्यांनी अभ्यास घेण्याची पद्धती, प्रबंध या सगळ्या अतिशय उत्तम पद्धत आहे. आणि ह्या सगळ्या पद्धतीचा एक प्रकारचा जे जे युनिव्हर्सिटी आहे, ज्योती जोशी ही एक युनिव्हर्सिटी आहे ज्योतिषची असं म्हणायला हरकत नाही. इतक्या उत्तम त्या शिकवतात. आणि त्याचा अनुभव मला असा आला की माझ्याकडे कन्सल्टन्सीला एक मुलगा आलेला, तो अतिशय नर्वस होता, डिप्रेस होता. त्याचे आई वडील त्याला जबरदस्तीने इंजिनिअरिंगला घालणार होते. मी करिअर मार्गदर्शनाचं ज्योती जोशी मॅडमचं एक पुस्तक आहे की करिअरविषयी मार्गदर्शन, हे एक स्वतः विशेष एक त्यांनी पुस्तक लिहिलं आहे त्याच्याविषयी. त्याचा मी अभ्यास करत असताना ती केस माझ्याकडे आली, तो विद्यार्थी माझ्याकडे आला. त्याच्या पत्रिकेवरनं सगळे ग्रहयोग कलेच्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य दाखवत असताना त्यांनी ह्याला जबरदस्तीने इंजिनिअरिंगला हे पाठवणार होते. मी त्यांना समजावून सांगितलं. समजावून सांगितल्यानंतर आता 2 वर्ष तो मुलगा एडिटिंग या क्षेत्रामध्ये त्याचं शिक्षण घेतोय. त्याचं डिप्रेशन पूर्ण दूर झालं. तो मुलगा अत्यंत उत्साहामध्ये त्याचं शिक्षण पूर्ण करत आहे. त्याच्या आईवडिलांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं, thank you, तुमच्यामुळे माझ्या मुलाचा योग्य करिअर आणि योग्य मार्गदर्शन मिळालं. आणि हे सगळं ज्योती जोशी मॅडमनी शिकवलेल्या अभ्यासक्रमामुळे आणि त्यांनी शिकवण्याच्या पद्धतीमुळे ज्यांना आम्हाला जी आवड निर्माण झाली आणि त्याच्यामुळे आम्ही जे काही थोडंफार कन्सल्टन्सी करू शकलो आणि आज जे काही लोकांना थोडीफार प्रोत्साहन देऊ शकलो, मदत करू शकलो, हे सगळं मॅडमच्यामुळे. त्यामुळे मी सर्व माझे मित्र मोरेश्वर मराठे यांचाही मी आभारी आहे, कारण ते मला इथे घेऊन आले आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळे आणि त्यांच्यामुळे मी अभ्यास करायला लागलो. नाहीतर मी काय फार एवढा मोठा हुशार विद्यार्थी नाही. त्यामुळे मॅडमचे आणि मोरेश्वर सरांचे आणि माझ्या सर्व कलिग्सचे आणि सर्व पुरोहित सर आणि इकडे येणाऱ्या सर्व दिग्गजांचा मी आभारी आहे. आणि वारंवार अशीच संमेलनं ज्या मॅडम घेतात आणि आम्हाला प्रोत्साहन देतात त्याबद्दल मी सर्वांचा परत एकदा धन्यवाद आणि नमस्कार.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.